हाय हॅलो नमस्कार, मी Pooja kevale स्वागत करते तुमचं आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काल माझ्या मैत्रिणीचा मला मेसेज आला की पूजा मला मुलगा झाला आणि मी खूप खुश झाली, खूप म्हणजे खूप खुश झाले. काल मला वेळ नाही भेटला जायला, तर आज ना मी म्हणजे मी तिला फक्त कॉंग्रॅच्युलेशन्स केलं आणि पुढे काय बोललीच नाही. म्हटलं तिला ना मी सरप्राईज देईल, डायरेक्ट जाईल. मग आता मी रेडी झाली, क्रिशाला पण रेडी केलं आहे आणि आज मम्मी पण गावाला जाणार आहे, तर मम्मी पण घरी चालली आहे. मम्मी सकाळीच आली होती. म्हटलं आता मम्मी पण तिकडल्या तिकडे जाणार आहे आणि मी तिला भेटायला जाईल क्रिशाला घेऊन. तर तिला काहीच आयडिया नाही की मी तिला भेटायला येते. आणि मेन ती माझी कोण मैत्रीण आहे ती ना, मी अगोदर ठाण्याला कामाला होती, तर जस्ट म्हणजे म्हणजे आमची ओळख ट्रेनमध्ये झालेली. इन शॉर्ट सांगते, आमची ना ओळख ट्रेनमध्ये झाली होती. मग तिथून आमची फ्रेंडशिप झाली आणि आता दोन ते तीन वर्ष झाले असेल आमच्या फ्रेंडशिपला. आणि आम्ही फक्त जास्त भेटलो नाही. Krisha झालेली तेव्हा ती आली होती मला भेटायला आणि आम्ही रोज कधी ट्रेनमध्ये भेटलो तर भेटायचो. आणि आणि असं झालं, आणि ती पण कल्याणला उतरणार होती आणि मला पण, मी पण कल्याणलाच राहते माहिती आहे. तर ती पण माझ्या पुढच्या एरिया एरियात राहते आणि मी या एरियामध्ये राहते. तर अशी झाली होती आमची फ्रेंडशिप. आता चालले मी तिला भेटायला, पुढे तुम्हाला दाखवते कसं काय ते. तर कंटिन्यू. Krisha
हं? जेवून गेली.
आई मी जाऊन येते.
हां.
हा तू बस.
मी ये की.
तू कुठे येते?
मी येते तिथवरून येते.
नको, दरवाजा लागेल परत, तू इथंच बस.
हां,
मग तू कुठे बसते?
तुझ्या संगच येते का कुठे?
कुठं? मी हॉस्पिटलला चालली आहे.
हा,
हॉस्पिटलला चालली आहे मी.
कुठं?
हा हा अशी चालवतो सायकल.
दोन्ही हात सोडून अच्छा दाखव.
नको बाबा, पडशील उगाच.
खूपदा ट्राय केलं. करू
नको नको. हे बघ Krisha काय बोलतेय बघ.
करतो ना, मजा
Krisha दादाला बोल नको करू दादा तसं.
मजा येईल.
माझी एक मैत्रीण येते माझ्यासोबत, ती मला बोलली की मी क्रिशाला भेटायला येते. हा म्हणा.
तिथं बघत राहा.
हा बघते बघते, हा बघते बघते.
बघ हा भाई, आता पण पकडची बेस्ट माझ्यासोबत.
त्याला स्टंट मारायचा आणि तो बोलतोय की बघ मला. त्याचा स्टंट बघितला तुम्ही हात सोडून. तर मी आता क्रिशाला घेऊन निघालेली, तर तेवढ्यात माझ्या मैत्रिणीचा फोन आला की मी क्रिशाला भेटायला येतेय. तर मी तिला बोलली अगं मी हॉस्पिटलला चालले माझ्या मैत्रिणीला बघायला, तिला Baby झालाय. तर ती बोलली की थांब मी पण येते तुझ्यासोबत. मग क्रिशाला पण भेटून आणि आपला थोडं फिरून पण होईल. मग तिला बोलली ठीक आहे ये लवकर. मग ती आता बोलते पंधरा मिनिटं लागतील. मग आता इथेच वेट करते बिल्डिंग खाली तिचा. हम्म फोटो काढले.
व्लॉग घेते मी, व्लॉग. काय बोलायचंय मावशी तुम्हाला व्लॉग मध्ये?
म्हणजे काय
<laughs> काहीतरी बोला ना.
काय बोलू?
बरं सांगा, भाज्या कशा आहेत तुमच्याकडे ते सांगा सोडा.
भाज्या एकदम फ्रेश आहेत. कुठल्या भाज्या आहेत बघ.
अच्छा, एकदम फ्रेश आहेत का? आमच्या मावशीकडे एकदम फ्रेश भाज्या असतात. हा, आणि सर्व भाज्या असतात. बघू शकता तुम्ही काय काय भाज्या आहेत. कोणी इथे जवळ टिप टिप फुले.
मैं नहीं आनी चाहिए ब्लॉग में.
बडा व्लॉग है, थोड़ा ही ले रही हूँ तेरे को.
ब्लॉग में ही नहीं आनी चाहिए मैं पहले.
आगे देख. ॲटिट्यूड तर बघा मॅडमचा, पंधरा मिनटं नाही, चांगले अर्धा तास लेट आल्यात आणि बोलते की मी नाही आली पाहिजे व्लॉगमध्ये. <laughs> असो, निघालो तर मला रस्त्यात ना Pani puri दिसली आणि तुम्हाला तर माहीतच आहे की मला Pani puri किती जास्त आवडते. ती खाल्ली आणि तिकडे पोचलो आणि क्रिशाला खूप झोप आलेली. आणि अगोदर ना माझी इथेच ट्रीटमेंट चालू होती मी जेव्हा प्रेग्नंट होते, पण नंतर सातव्या महिन्यात चेंज केलं. ते जाऊ द्या, त्याची स्टोरी मी तुम्हाला नंतर सांगेल.
बोलते का रेस्पॉन्स वगैरे? माऊ बोल, माऊ माऊ बोल. बघा ना, जन्मलेलीच होते ना ग, किती दहा पंधरा दिवस, पंधरा वीस दिवसाचीच होते ना तेव्हा तू आलेलीस. तुला बघ किती मोठं.
मी बाळाला घेतलं म्हणून ना Krisha रडायला लागली होती. तिला ना जलसी होत होती की मी त्या बाळाला का घेतले म्हणून.
घरी आल्यावर येईल एक महिन्याने वगैरे. आता सध्या काय.
Krisha ना खूप जास्त चिडचिड करत होती म्हणून ना भेटून आम्ही लगेच निघालो. आणि हे ना एकविराईचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. तर आता जस्ट पोचलो आम्ही घरी आणि क्रिशाला मी आतमध्ये झोपवले. ती रस्त्यातच झोपून गेली, खूप चिडचिड करत होती. मला तिला मी झोपवलं, फ्रेश वगैरे झाली आणि आता तिच्यासाठी मी अगोदर खायला बनवते, मग उठली की तिला पटकन चारेल. आणि खरंच Baby ला भेटून आणि तिला भेटून खूप छान वाटलं आणि Baby खरंच खूप गोड होतं. आणि खरंच जेव्हा मी Baby ला घेतला ना मला क्रिशाची आठवण आली. इतकं गोड होतं ना ते बाळ, खरंच खूप गोड होतं आणि त्याला सोडू म्हणजे सोडायचं मनच नव्हतं करत त्याला. आणि बरं झालं मी भेटून आली, मला पण छान वाटलं आणि तिला पण छान वाटलं मी तिला भेटायला गेले. तर मम्मी पण आज गावाला जाणार आहे, एक हफ्ता मम्मी येणार नाही, तर उद्यापासून मला सगळं एकटीला मॅनेज करायचं आहे. मम्मी यायची तर म्हणजे खूप हेल्प करायची क्रिशाला, आंघोळ, जेवण, म्हणजे एक टायमिंगचा मला टिफिन मम्मीच घेऊन यायची. आता मम्मी जाणार आहे तर आता उद्यापासून खूप बिझी असणार आहे मी, मला वेळ भेटेल की नाही माहीत नाही, तरी पण शूट करायचं पण मी ट्राय करेल, रील्स काढायचं पण ट्राय करेल. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि जे कोणी नवीन असेल आपल्या चॅनलमध्ये त्याने नक्की सबस्क्राईब करा मला आणि व्हिडिओ लाईक पण करा आणि शेअर पण करा आणि कमेंट पण करा. Bye, take care.